महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. आयोगाच्या स्थापनेसह पदनिर्मिती, जागा आणि अनुषंगिक खर्चालाही मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगसुद्धा स्वतंत्रपणे कार्यरत राहणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दुग्ध व्यवसाय विकास विभागाची कुर्ला इथली साडेआठ हेक्टर जमीन हस्तांतरित करण्यासाठी करारनाम्यातील अटी आणि शर्तींमध्ये सुधारणा करण्यालाही मान्यता देण्यात आली आहे. राज्य कामगार विमा महामंडळाच्या दोनशे खाटांच्या विमा कामगार रुग्णालय उभारणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मौजे करोडी इथली सहा हेक्टर गायरान जमिनीला तत्वतः मान्यता देण्यात आली. याशिवाय बिबवेवाडी पुणे, अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लारपूर चंद्रपूर, सिन्नर नाशिक, बारामती, सातारा आणि पनवेल इथल्या रुग्णालयांना जमीन देण्यासाठीही बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली काल दिल्लीत सहकार क्षेत्रातल्या जगात.